जय शिवराय सर्वांना आणि मित्रांनो, स्वागत आजच्या या नवीन भागामध्ये. तर मित्रांनो, आज आपल्यासाठी एक नवीन प्रोजेक्ट उलवे नवी मुंबई या ठिकाणी घेऊन आलो आहोत. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, लोकेशनचा विचार केला तर प्राईम लोकेशन आहे उलवेसारख्या ठिकाणी. आपल्याला रेल्वे स्टेशनपासून एक किलोमीटरच्या अंतरावर हा प्रोजेक्ट येणार आहे, जो टायटलमध्ये देखील हंड्रेड पर्सेंट क्लिअर आहे. सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट झालेला आहे. आणि मित्रांनो, अकरा मजली टॉवरमध्ये आपल्याला स्विमिंग पूल सोडता इतर सर्व ॲम्युनिटीज मिळणार आहेत. त्यामुळे खूपच प्राईम लोकेशन, प्राईम प्रोजेक्ट आपल्याला येणार आहे. लक्झरियस फ्लॅट याच्यामध्ये येणार आहेत. वन बी एच केचे आणि टू बी एच केचे फ्लॅट्स मित्रांनो आपल्याला याच्यामध्ये या इमारतीमध्ये पाहायला मिळणार आहेत, उलवे नवी मुंबई या लोकेशनमध्ये. वन बी एच केचा विचार केला तर मित्रांनो सातशेपेक्षा जास्त आपल्याला बिल्टअप एरिया येणार आहे आणि टू बी एच केमध्ये जवळजवळ बाराशे स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया या ठिकाणी येणार आहे. वन बी एच केचा आपण आज सॅम्पल फ्लॅट पाहत आहोत. अशाच पद्धतीमध्ये बाकीचे वन बी एच के देखील आपल्याला उपलब्ध होणार आहेत. वन बी एच केची जी कॅटेगरी आहे ती मास्टर बेडरूममध्ये म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूमच्या कॅटेगरीमध्ये येणार आहेत. आणि वन बी एच केची किंमत मित्रांनो आपल्याला जवळजवळ साठ ते पासष्ट लाखांच्या घरामध्ये जाते, जी थोडीफार नेगोशिएबल असणार आहे. टू बी एच केचे फ्लॅट मित्रांनो आपल्याला जवळजवळ एक करोड वीस लाखांपर्यंत जातात, ज्यामध्ये देखील थोडंसं नेगोशिएशन नक्कीच करण्यात येणार आहे. साईट व्हिजिटसाठी मित्रांनो स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. वन बी एच केचे फ्लॅट आणि टू बी एच केचे फ्लॅटच मित्रांनो या इमारतीमध्ये आपल्याला सेलसाठी उपलब्ध होणार आहेत आणि टायटल क्लिअर आहे. येत्या डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये याचं पोझिशन आपल्याला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार, धन्यवाद, thank you.